नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? चला मस्त असं. चला आता दुपारची वेळ आहे, सगळं काम आवरलं, बराच वेळ झाला आवरलं, वस्तू झोपली. आई म्हणल्या एक गिरायक आहे ह्याला, तर खोबरं काढून दे तेवढं. आता खोबरं काढून दे म्हणून मग आपला छोटासा एक व्हिडिओ काढते. आपल्या घरचं खोबरं कसं आहे आणि त्याची क्वालिटी कशी आहे तर तुम्हाला सगळं सांगते मी. आता हे माझं खोबरं काढायचं हे म्हणायचं स्टँड <laughs> असंच, कारण का तर ह्याच्यावरच खोबरं चांगलं निघतं. चांगलं दीड वर्ष झालं मी ह्या ठोकळ्यावरती खोबरं काढते. बाहेर खोबरं कमीत कमी 5-6 अजून मारावं लागतं का काय काय माहिती. बाहेर खोबरं 150 रुपये किलो आहे ना. तर हो का, हे आपलं खोबरं, हे असं आपल्या घरच्या नारळांचं खोबरं आहे. आता तुम्ही आत्तापर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये सगळे नारळ बघितले ना, त्याचं हे खोबरं आहे. बरंच असं नारळ खोबरं तर शिल्लक आहे, तर शिल्लक म्हणजे आहेत, आम्ही बनवून ठेवतोच. म्हणजे ते बनवून ठेवतो म्हणजे सपोज ते वाळलेलं असतं किंवा ते वरून वाळलेलं नारळ पडतात तेव्हा त्याचं खोबरं तयार झालेलं आहे. एकदम टेस्टी आणि चविष्ट खोबरं आहे हे बरं का. ह्या खोबऱ्याची म्हणजे खासियत म्हणजे आता ज्याला तेल काढायचं असेल तर किती कुणाला किती लागतं, कसं कुणाच्या घाण्याला लागतं, कसं कुणाच्या घाण्याला लागतं हे मला नाही सांगता येत. मग आमच्या घरी घाणं आहे, तर त्या घाण्याला जवळजवळ 15-16 किलो खोबरं लागतं एका टायमिंगला. तेव्हा त्याचं थोडंसं काही तेल निघतं, काही निघायचं 5-6 किलो लिटर. तर ते मला सांगता येत नाही, पण आता ॲक्च्युली मला त्यातली काही एवढी माहिती नाही, म्हणजे ज्याला माहिती ती सांगत नाही असं होतं. तर कुणाला हवं असेल आपलं हे खोबरं तर मला नक्की ऑर्डर करा. घरगुती वापरासाठी पण खूप चांगले, चविष्ट आहे आणि लाडू वगैरे बनवायचे असतील तरी पण खूप चविष्ट आहे. आता मी हे लाडू बनवले असते, तर कसं असतं माझ्याकडे आता एवढं सगळं अवेलेबल होणं अशक्य आहे, म्हणून मी काही लेट म्हणजे टेन्शन घेत नाही. जाऊ दे म्हणलं, कुणाला हवं असतील लाडूसाठी, अदरवाईज घरगुती वापरासाठी किंवा मसाल्यासाठी किंवा सुंटवड्यासाठी किंवा कशासाठी, तर ते तुम्ही ऑर्डर करा. तुम्हाला ऑर्डरसाठी मी स्क्रीनवरती नंबर देते मस्त असा. तर ह्याचं आता बाहेर आहे 150 म्हणजे 150 रुपये किलो आहे. आमच्याकडे 100 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. तर कुणाला हवे असेल तर जरूर सांगा आणि ऑर्डर करू शकता. मी तुम्हाला तुमचे घरपोच तुम्हाला होऊन जाईल, खोबरं मिळून जाईल. एकदम टेस्टी चविष्ट, एकदा घेतली की परत ती चव तुम्हाला लागणार आणि ती परत घेतली जाणार. आता बाहेरचं कसं खोबरं असतं सपाक, म्हणजे असं सपाक म्हणजे म्हणायला गेलं तर कमी असं गोड लागतं. आणि ह्याच्यात काय माहिती आहे का, ते नारळ वरून खाली पाडणार, पाण्याचे नारळ पाडले की मग ते काय म्हणतात त्याला, मग ते वाळवले जाणार. तसं नाही आमच्याकडे. आमच्याकडे झाडावर नारळ वाळतात आणि मग झाडाचा नारळ खाली पडतात. तर मग ते झाडाचे नारळ खाली पडले, मग ते झाडाचे नारळ खाली पडले की मग ते खोबरं आहे असं म्हणजे आम्ही नारळ ते आतमध्ये आणून ठेवतो आणि त्याचं खोबऱ्याची चवही बिघडत नाही. आणि आमच्याकडचा एकही नारळ असा पावसात भिजला जात नाही. आमच्याकडचा असा एकही नारळ असा आहे तो पावसात भिजला जात नाही. त्यामुळं आमच्याकडचं इतकं छान आणि खोबरं चविष्ट आहे. तर कुणाला कुणाला ऑर्डर करायचं असेल ना तर मला नक्कीच ऑर्डर करा. मी त्याची ऑर्डर त्याच्या घरापर्यंत पोस्ट करेन. माझं स्क्रीनवरती नंबर देते, तर तो नंबर तुम्ही त्या नंबरवरती कॉल करा आणि मला सांगा. 100 रुपये किलो हे खोबरं आहे. घेऊन जायचं असेल त्यांनी घरी येऊन जरी घेऊन गेला तरी काय हरकत नाही, आणि घेऊन गेला तरी म्हणजे ऑर्डर केलं तरी चालते. तर आता ह्या गोष्टीवर मी बाय बाय करते. आपल्या खोबऱ्याच्यासाठी ऑर्डर नक्की करा. बाय.